आता काय बाजार करायचा इथून पुढं का शाळा शिकायची? शाळेत जर नाही मेळ लागला तर मग पुढं बाजाराचं, बरोबर आहे ना? जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बैरागवाडी, बबनराव शिंदे हायस्कूल रानमळा यांच्या संयुक्त विद्यमाने बाल आनंदी बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. खरेदी विक्रीमधून व्यवहार ज्ञानाचे धडे गिरवत विद्यार्थ्यांनी या बाजाराचा आनंद लुटला. बैरागवाडीचे सरपंच लक्ष्मण पाटोळे, गावातील ज्येष्ठ नागरिक दिलीप माने यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने या आनंद सोहळ्याची फीत कापून नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापनचे अध्यक्ष संदीप माने, शाळा व्यवस्थापनचे उपाध्यक्ष योगेश सुर्वे, माजी अध्यक्ष गणेश सुर्वे आणि शाळा व शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. या बाजाराला सदिच्छा भेट देण्यासाठी मोडनिंब केंद्राचे केंद्रप्रमुख शिवराज ढाले, चौपोला शाळेचे मुख्याध्यापक मुलानी, सौदागर केदार यांनी सदिच्छा भेट दिली. या बाजारात चिंच बोरांसारख्या रानमेव्यासह संक्रांत सण जवळ आल्याने सणासाठी लागणारे साहित्य, फास्ट फूड व भरपूर स्वच्छ व ताजा भाजीपाला विक्रीचा आणि खाण्याचाही विद्यार्थ्यांनी आनंद लुटला. आनंदी बाजार यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक नवनाथ शिंदे, नंदा शिंदे, राजश्री वागज, रंजना दहिटणकर, अंजली हेंबाडे, कैलास परबळकर, बबनराव शिंदे हायस्कूल बैरागवाडीचे Dalvi sir, Patil sir, Bhange sir, Lokhande sir, Raut sir व सर्व टीमने परिश्रम घेतले. या प्रसंगी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजने विद्यार्थ्यांशी संवाद साधलाय, पाहूयात. नमस्कार, तुम्ही पाहताय लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूज आणि सध्या आपण जिल्हा परिषद शाळा बैरागवाडी या ठिकाणी उपस्थित आहोत. या ठिकाणी सुद्धा जिल्हा परिषद शाळेच्या वतीनं बाल आनंदी बाजाराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आता या बाजारामध्ये सहभागी झालेले काही विद्यार्थी म्हणजे आजचे व्यापारी, आजचे विक्रेते आपल्यासोबत असणार आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. काय नाव काय तुझं?
शंभूराजे भाऊसाहेब माने.
कितवीला आहे?
सातवी.
काय आणलं होतं आता ह्या बाजारामध्ये, काय विक्रीला आणलं होतं तू?
पाणीपुरी.
बरं, मग पाणीपुरी घरी बनवली होती का जी पुरी असते ती बाहेरनं आणली होती?
घरी बनवली होती.
बरं, किती खर्च आला त्याला?
शंभर रुपये.
बरं, आणि आजच्या बाजारामध्ये पाणीपुरी किती रुपयाची विकली?
चारशे पाच.
चारशे पाच रुपयाची. मग नफा किती झाला?
तीनशे पाच रुपये.
म्हणजे साधारणपणे कितीला प्लेट विकली तू?
दहा रुपये.
दहा रुपयाला, म्हणजे जवळजवळ चाळीस प्लेट विकले का तू?
हं.
बरं, मग आता काय बाजार करायचा इथून पुढं का शाळा शिकायची?
शाळा शिकायची.
बरं, शाळेत जर नाही मेळ लागला तर मग पुढं बाजाराचं, बरोबर आहे ना?
नाही.
नाही का? तर बाजार सध्या हे व्यवहार ज्ञान आहे, त्या बाजारातून असं छोट्या छोट्या मुलांना आता जी स्किल्स आहेत ते डेव्हलप होताना आपल्याला पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं असे बाजार भरवणं विद्यार्थ्यांच्या व्यवहार ज्ञानामध्ये निश्चितपणानं भर घालतील यात शंका नाही. शाळेचे मुख्याध्यापक आपल्यासोबत असणार आहेत, त्यांच्याकडनं आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. स्वागत आहे सर तुमचं. काय सांगाल?
नमस्कार. बाईक
हां.
विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान होण्यासाठी आज सकाळपासून नऊ वाजता बाजाराला सुरुवात झाली. जिल्हा परिषद शाळा बैरागवाडी आणि माध्यमिक बबनराव शिंदे माध्यमिक विद्यालय बैरागवाडी येथील विद्यार्थ्यांनी जवळजवळ शंभरच्या आसपास स्टॉल लावले होते. त्याच्यामध्ये भाजीपाला, फळ विक्रेते, त्यानंतर वेगवेगळे घरी केलेले पदार्थ असे विद्यार्थ्यांनी स्टॉल मांडलेले होते आणि खूप चांगल्या पद्धतीनं ग्रामस्थांनी, पालकांनी याला प्रोत्साहन, रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला. खूप मोठ्या प्रमाणात विक्री झाली. विद्यार्थ्यांनी खूप आनंद घेतला आणि कशा पद्धतीनं आपल्याला नफा तोटा, त्यानंतर बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार या सगळ्या क्रिया याच्यातून विद्यार्थ्यांना शिकता आल्या आणि एकंदरीत खूप छान विद्यार्थ्यांनी आनंद घेतला.
आता अंदाजे ह्या शंभर स्टॉल्समधून किती रुपयाची उलाढाल झाली असं तुम्हाला वाटतं?
जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाची उलाढाल झाली असावी, कारण आम्ही विद्यार्थ्यांकडून आता निम्म जर घेतलेले आहे, आणखी काही विद्यार्थ्यांची राहिलेले आहेत. चाळीस पंचेचाळीस हजाराच्या आसपास आत्तापर्यंत झालेले आहे.
तर साधारणपणे शंभर स्टॉल्समधून चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाची उलाढाल झाल्याचं मुख्याध्यापक एन एच शिंदे यांनी आपल्याशी संवाद साधताना सांगितले. या बाजारामध्ये खरं तर ग्रामीण भाग आहे आणि विद्यार्थी संख्यासुद्धा म्हणावी तितकी मोठी नाही, पण तरीसुद्धा शंभर स्टॉल्स या ठिकाणी या बाजारामध्ये लागले होते. आणि दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक स्वतः या ठिकाणी गरमागरम भजी आणि त्याचबरोबर कणीससुद्धा या ठिकाणी भाजून देण्याचा या बाजारात आलेल्या ग्राहकांसाठी ही सेवा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.
व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष यांचे एखादे
काय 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 हे एका ह्याच्याबरोबर झालं की ते सगळे येते तर वाढ बाईक सोडा. हां.
विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान होण्यासाठी आज सकाळपासून नऊ वाजता बाजाराला सुरुवात झाली. जिल्हा परिषद शाळा बैरागवाडी आणि माध्यमिक बबनराव शिंदे माध्यमिक विद्यालय बैरागवाडी येथील विद्यार्थ्यांनी जवळजवळ शंभरच्या आसपास स्टॉल लावले होते. त्याच्यामध्ये भाजीपाला, फळ विक्रेते, त्यानंतर वेगवेगळे घरी केलेले पदार्थ असे विद्यार्थ्यांनी स्टॉल मांडलेले होते आणि खूप चांगल्या पद्धतीनं ग्रामस्थांनी, पालकांनी याला प्रोत्साहन, रिस्पॉन्स दिला, प्रतिसाद दिला. खूप मोठ्या प्रमाणात विक्री झाली. विद्यार्थ्यांनी खूप आनंद घेतला आणि कशा पद्धतीनं आपल्याला नफा तोटा, त्यानंतर बेरीज वजाबाकी, गुणाकार भागाकार या सगळ्या क्रिया याच्यातून विद्यार्थ्यांना शिकता आल्या आणि एकंदरीत खूप छान विद्यार्थ्यांनी आनंद घेतला.
आता अंदाजे ह्या शंभर स्टॉल्समधून किती रुपयाची उलाढाल झाली असं तुम्हाला वाटतं?
जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाची उलाढाल झाली असावी, कारण आम्ही विद्यार्थ्यांकडून आता निम्म जर घेतलेले आहे, आणखी काही विद्यार्थ्यांची राहिलेले आहेत. चाळीस पंचेचाळीस हजाराच्या आसपास आत्तापर्यंत झालेले आहे.
तर साधारणपणे शंभर स्टॉल्समधून चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाची उलाढाल झाल्याचं मुख्याध्यापक एन एच शिंदे यांनी आपल्याशी संवाद साधताना सांगितले. या बाजारामध्ये खरं तर ग्रामीण भाग आहे आणि विद्यार्थी संख्यासुद्धा म्हणावी तितकी मोठी नाही, पण तरीसुद्धा शंभर स्टॉल्स या ठिकाणी या बाजारामध्ये लागले होते. आणि दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे पालक स्वतः या ठिकाणी गरमागरम भजी आणि त्याचबरोबर कणीससुद्धा या ठिकाणी भाजून देण्याचा या बाजारात आलेल्या ग्राहकांसाठी ही सेवा देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, मोडनिंब.
व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष यांचे एखादे ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय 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 हे एका ह्याच्याबरोबर झालं की ते सगळे येते तर वाढ.